डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मराठी वृत्तांत. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ज्या काही मराठी वृत्तवाहिन्या आहेत, अर्थात न्यूज चॅनल्स, ते मराठीचा मुर्दा कसा पाडतात, मराठीला कसं लोळवतात, घोळवतात, पाहिजे तसं वळवतात, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मराठी वृत्तांत. हे सांगायला ना कुणाची भीती ना कुणाचा आडपडदा आहे. हे सांगायला कुणाची ना भीती ना कुणाचा आडपडदा आहे. मराठी वृत्तवाहिन्यावरच माय मराठीचा मुर्दा आहे. मराठी वृत्तवाहिन्यावरच माय मराठीचा मुर्दा आहे. माय मराठीचा मुर्दा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. हे सांगायला ना कुणाची भीती ना कुणाचा आडपडदा आहे. हे सांगायला ना कुणाची भीती ना कुणाचा आडपडदा आहे. मराठी वृत्तवाहिन्यावरच माय मराठीचा मुर्दा आहे. मराठी वृत्तवाहिन्यावरच माय मराठीचा मुर्दा आहे. माय मराठीचा मुर्दा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. डोळ्यात आणि कानात, डोळ्यात आणि कानात शिशे ओतल्याचा भास आहे. त्यांची मराठी ऐकून ऐकून म्हणून डोळ्यात आणि कानात शिशे ओतल्याचा भास आहे. डोळ्यात आणि कानात शिशे ओतल्याचा भास आहे. माय मराठीची विटंबना अगदी चोवीस तास आहे. माय मराठीची विटंबना अगदी चोवीस तास आहे. अगदी चोवीस तास आहे. चोवीस तास त्यांना बातम्यांचं दळण दळावं लागतं, ते दळीनात का, पण माय मराठीला जपून वापरलं पाहिजे, तिचा मुर्दा पाडता कामा नये अशी अपेक्षा व्यक्त करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. डोळ्यात आणि कानात शिशे ओतल्याचा भास आहे.
डोळ्यात आणि कानात शिसे ओतल्याचा भास आहे. माय मराठीची विटंबना अगदी चोवीस तास आहे. माय मराठीची विटंबना अगदी चोवीस तास आहे, अगदी चोवीस तास आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. स्पर्धा नको, संघर्ष नको, सर्वात आधी सर्वात पुढे. स्पर्धा नको, संघर्ष नको, स्वतःचीच कसोटी लागली पाहिजे. इतरांशी स्पर्धा करण्याचं काही कारण नाही. म्हणून स्पर्धा नको, संघर्ष नको, स्वतःचीच कसोटी लागली पाहिजे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी मराठी भाषा जगली पाहिजे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी मराठी भाषा जगली पाहिजे. मराठी भाषा जगली पाहिजे. माय मराठीचा मुर्दा का पडतो? यांच्याकडे वेळच नाही. सर्वात आधी सर्वात पुढे, एक्सक्लुझिव्ह वगैरे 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 घाई होते. आणि माय मराठीचा मुर्दा पडद्या पडद्यावरती आपण पडताना चोवीस तास पाहतो. हे सांगणारं आणि असं करू नका असं आग्रह धरणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. स्पर्धा नको, संघर्ष नको, स्पर्धा नको, संघर्ष नको, स्वतःचीच कसोटी लागली पाहिजे. स्पर्धा नको, संघर्ष नको, स्वतःचीच कसोटी लागली पाहिजे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी माय मराठी जगली पाहिजे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी मराठी भाषा जगली पाहिजे. मराठी भाषा जगली पाहिजे. मराठी भाषा जगली पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मराठी वृत्तांत.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.